निवडणूक आणि राजकारणाच्या धामधुमीत ही थोडी वेगळी बातमी आम्ही प्रसारित करीत आहोत. निवडणुकीच्या चर्चांमध्ये buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात पार पडलेल्या अनोख्या लग्नाची ही चर्चा आहे.
निवडणुकांच्या रणधुमाळीत जरी सर्वत्र वेध लागले असले तरी buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात एका अनोख्या लग्न सोहळ्याची चर्चा सुरू आहे. या लग्नात मनोरंजनासाठी बँड किंवा डीजे यांना फाटा देऊन टाळ आणि मृदुंगाच्या गजरात वरात काढण्यात आली. हा अभिनव प्रयोग करणाऱ्या जोडप्याची ओळख म्हणजे वराचं नाव श्रीकृष्ण काळे आणि वधू दीपाली रायपुरे आहे. नव्यानंच मैत्रीच्या नात्यानं बांधलेल्या या जोडप्यानं संसाराच्या सागरात पाऊल टाकताना परंपरागत पद्धतींना बाजूला सारून एक नवा प्रयोग केला. लग्न सोहळ्यातील मनोरंजनासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च करण्याऐवजी त्यांनी टाळ आणि मृदुंगांच्या गजरावर वरात काढली. आजकाल विवाह सोहळ्यासाठी केला जाणारा मोठा खर्च लक्षात घेता या अनोख्या प्रयोगातून मोठी बचत झाली आहे. सामाजिक स्तरावरील बदलांचं हे प्रतिबिंब असून परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम घडवून आणणाऱ्या या जोडप्याची कृती कौतुकास्पद ठरली आहे.
या ठिकाणी माझा आज लग्न सोहळा संपन्न झाला. या लग्न सोहळ्यामध्ये मी कुठलाही डीजे बँड वगैरे न वाजवता आपली जी संस्कृती आहे, आपली जी सनातन संस्कृती आहे, त्या संस्कृतीनुसार टाळ मृदंगाच्या गजरात मी या लग्न सोहळ्याची मिरवणूक काढलेली आहे आणि सर्वांनी या दिंडीला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि बाकीचे पण जे माझे मित्रमंडळी आहे त्यांना मी हे सांगू इच्छितो की आपण डीजे लावल्यानंतर जे आपले डीजे लावल्यानंतर जे दुष्परिणाम आहेत, मुलांना दारू पिल्याशिवाय डीजेत नाचता येत नाही, मेन म्हणजे हा प्रकार. आणि आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे या डीजेमुळे. सर्वांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही जी आपली सनातन हिंदू संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार चला.